हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं मी आज हरभरे धुवून ठेवलेले आहेत आणि सगळे पोत्यात भरून ठेवले आणि उद्या उन्हाला टाकायचे आहेत. म्हणजे डाळीसाठी हरभरे कशा पद्धतीने तयार करायचे ते मी इकडं म्हणजे शेअर करत आहे. म्हणजे नवीन ताई असल्या तरी त्यांना थोडीशी मदत होईल की डाळ घरच्या घरी कशी बनवायची. म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट मार्केटहून आणणं असं होत नाही, काही वस्तू आपल्याला घरी पण बनवायच्या असतात जे वर्षभर टिकून ठेवायचे आहे. तर हरभरे वगैरे धुवून झाले, भरपूर वेळ गेला कारण 2-3 पाण्याने मी धुलेले होते, कारण खूप सारे मातीचे खडे होते त्यामध्ये. मग ते सगळं मी पसारा आवरला, म्हणजे पोर्समध्ये खूप चिखल झालेलं होतं, खूप सारं सांडलेलं होतं, सगळं मी स्वच्छ धुवून घेतलं. जेही पातेले बकेट जेही मला लागलेलं होतं ते सगळे मी आणून स्वच्छ धुवून आतमध्ये आणून ठेवले. सगळं मी आवरतच होते तितक्यात दिनेश आला कॉलेजहून, मग दिनेशला जेवायला वाढलं आणि मी इकडे बनवत आहे चहा. म्हणजे दुपारची वेळ आहे, म्हणजे दुपार काय आता 4:30 तरी वाजले असतील, म्हणजे थोड्या वेळात 5 वाजणारच आहेत. तर आता मी चहा बनवला. तुम्ही म्हणसाल तर इतक्या उन्हामध्ये कशाला चहा बनवला, तर जी धावपळ मी केली ना, एकदम असं वाटत होतं की थोडीशी एनर्जीची गरज आहे मला आता या वेळेमध्ये, कारण खूप सारी कामं आणखीन बाकी आहेत. म्हणजे कपडे वगैरे सुकलेले आहेत ते पण काढून फोल्ड करून ठेवणं, सगळं व्यवस्थित ठेवणं, खूप सारी कामं आहेत. परत रात्रीचा स्वयंपाक हे ते खूप सारं तामझाम असतं जे दिवसभर आपलं चालत असतं. तर ही सगळी कामं आवरली आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये. आणि दिवसभर जी धावपळ केली आहे त्यामुळे खूप थकवा आलेला आहे. आणि जसं तुम्ही दररोज बघता की संध्याकाळचा स्वयंपाक मी पूर्ण करत असते, म्हणजे भाजी भाकर भात हे पूर्ण बनतं, जसं मॉर्निंगला बनतं तसं संध्याकाळी पण मी बनवत असते. पण आज ना इतका थकवा आलेला आहे की किचनमध्ये जास्त वेळ थांबायचं मनच नाही आहे माझं, म्हणून मी इकडं ठेवलेलं आहे. आज मी खिचडी बनवत आहे. तर एकदम साधी सिंपल बनवत आहे. तर लसूण सोलून घेतलेले, खूप सारा अद्रक टाकून मी हे वाटून करून घेतलेलं आहे. आणि कुकरमध्ये मी तेल घेतलं, 2 चमचे मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे, छान फ्लेवर येतो. आणि लसूण टाकलेला आहे, म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेतलं, हलकासा कलर चेंज होऊ लागला की त्यामध्ये मी हळदी पावडर टाकलेला आहे. हो, धना पावडर संपलेला आहे त्यामुळे मी धना पावडर किंवा दुसरे कुठले मसाले स्किप केलेले आहेत. एकदम साधी सिंपल ही खिचडी बनत आहे, पण खूपच टेस्टी बनलेली होती. म्हणजे हिरवी मिरची हे ते मी काहीच यामध्ये भाज्या वगैरे टाकलेल्या नाहीत, एकदम साधी सिंपल खिचडी बनलेली आहे. वाटाणा मात्र मी दुपारीच भिजत घातलेला होता. पाणी टाकलं आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकले, थोडासा मी सुहाना मसाला टाकलेला आहे. जोपर्यंत या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी इकडे तांदूळ घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी मी खिचडी कशा पद्धतीने बनवते तांदूळ आहेत ना अगोदरच धुवून घेते, एक 15-20 मिनिट भिजत घालते आणि जसं तडका तयार होतो ना त्यामध्येच मी ते तांदूळ टाकून परतून घेते, थोडा वेळ नंतर पाणी टाकते. पण यावेळेस थोडीशी अशा पद्धतीने बनवत आहे, म्हणजे माझी आई अशीच बनवते, खूप छान टेस्टी बनते अशी खिचडी. तर इकडे 2 गिलास बासमती तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत इकडे बघू शकता फोडणीला पण उकळी छान आलेली आहे. तर यामध्ये मी मुठभर मुगाची डाळ आणि मुठभर मसूरची डाळ टाकलेली आहे आणि अर्ध कप मी भिजवलेला वाटाणा टाकलेला आहे. आता हे उकळत्या पाण्यामध्ये तांदूळ धुवून घालायचे आहेत. तर तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि भिजत वगैरे मी टाकलेलं नाही, धुवलं आणि पटकन मी आदनामध्ये टाकलेला आहे. खूप छान ही खिचडी बनवून तयार होते. कधी अशा पद्धतीने करून बघा, म्हणजे आपण खूप साऱ्या भाज्या हे ते टाकतो ना, कधी अशी साधी सिंपल <laughs> बनवून बघा, खूप छान लागते. तर इकडं छान मी मिक्स केलं आणि टोपण लावलेलं आहे. कुकरला 2 शिट्या झाल्या, परफेक्ट खिचडी बनवून तयार होते. तोपर्यंत मी पसारा आवरलेला आहे सगळा. तर बघू शकता इकडं एकदम छान आणि टेस्टी खिचडी बनवून तयार झालेली आहे, एकदम धाबा स्टाईल. तर बाबा आणि दिनेश जेवण करायला बसले, तर अगोदर त्या दोघांना जेवायला वाटते आणि जी बाकीची कामं आहेत ती आवरून घेते. म्हणजे थोडासा पसारा झालेला आहे ते मला आवरायचं आहे. म्हणजे आज दिवसभर हरभरे वगैरे धुणं ही ती कामं, हीच एक्स्ट्राची कामं झाली आणि किचनमधली मात्र माझी मागं पडलेली होती. तर रात्री थोडासा लेट झालेला होता जेवण खाणं आणि सगळी भांडी क्लीन करून झोपण्यासाठी, म्हणजे 11 तरी वाजलेले होते. तर असं कधी कधी लेट होतो ना, एक्स्ट्राची कामं जेव्हा असतात त्यावेळी थोडासा लेट होतोच होतो. तर इकडं आता ही मॉर्निंगची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज तर कामाचा खूप तामझाम आहे. जसं काल हरभरे धुले मी, ते सगळे मला आज उन्हाला टाकायचे आहेत. तर आता मी अगोदर बनवत आहे इकडे खिचडी. तुम्ही म्हणताल ताई दररोज खिचडी खिचडीच बनवत आहे का काय, रात्री बनवली. तर काल थोडासा थकवा आला होता त्यामुळे मी बनवलं आणि इतकी छान झालेली होती. तशीच खिचडी आज दिनेशला आणि दिनेशच्या पप्पांना खायची होती. म्हणत होते मॉर्निंगच्या नाश्त्यामध्ये हेच बनव, दररोज तुम्ही बघता मी वरण भात बनवते. आणि कुकरच्या शिटीची पूर्ण वाट लागलेली आहे, एकही शिटी व्यवस्थित राहिलेली नाही. 2 कुकर आहे, दोन्ही तसेच झालेले आहेत. आता 2 शिट्या मला घ्यावाच लागणार आहेत, पण जोपर्यंत चालतं तोपर्यंत मी चालवत आहे. म्हणजे शिटी वगैरे छान होत आहे, फक्त ते काय झालेलं ना वरच्या साईडचं जे प्लास्टिक होतं ते मोडून गेलेलं आहे, त्यामुळे शिटी थोडीशी अशी दिसत आहे. पण जितके दिवस चालेल तितके दिवस चालवणार आहे. आणि आजचा वार सांगते, आजचा वार शनिवार आहे. दिनेश गेलेला आहे कॉलेजला, म्हणजे थोडंसं लवकर आज घरी येईल. प्रत्येक शनिवारी 1:30 वाजता घरी येतो दिनेश. तर मॉर्निंगला खिचडी बनवली, दिनेशचं जेवण खाणं झालेलं आहे, तो गेलेला आहे कॉलेजला आणि हे गेलेत गॅरेजला. तर आता मी इकडं करत आहे दुपारच्या जेवणाची तयारी. तर आज वरण न बनवता मी बनवत आहे एक स्पेशल भाजी, खूप छान बनते. म्हणजे दररोज असं वरण वरणच बनतं आपल्या घरी, पण आज म्हणलं काहीतरी थोडीशी वेगळी स्पेशल भाजी बनवा, खूप छान बनते. एकदम साधी सिंपल बनवण्याची पद्धत आहे, पण खूपच छान एकदम धाबा स्टाईल भाजी बनवून तयार होते. तर इकडे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. आणि अगोदर सगळ्या भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. तर इकडे दोन्ही कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा आता नवीन कांदे येत आहेत, म्हणजे जे अगोदरचे आहेत ते तर खराब झालेले आहेत खूप सारे, पण आता नवीन कांदे आलेले आहेत तर तेच मी आणायला लावलेलं आहे.
आणि इकडे टोमॅटो पण मी बारीक चिरून घेत आहे. जी भाज्या घेतलेल्या सगळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि अद्रक लसणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूपच छान ही भाजी बनवून तयार होते. आणि आज थोडीशी घाईगडबड आहे मला, कारण लवकर ही किचनची कामं आवरून मला सगळं हरभरे जे आहेत ना उन्हाला टाकायचे आहेत. खूप साऱ्या वरती एरजाऱ्या होणार आहेत, म्हणजे एकाच वेळात ते जाणार नाही आहे. आणि दीपकचा फोन आलेला होता. दीपक म्हणत होता की मम्मी दिनेशला किंवा पप्पालाच वरी नेऊन टाकायला होती, तितक्या एरजाऱ्या तू करू नको, कारण तब्येत बिघडू शकते. तर खरंच आहे, पण दिनेश थोडंसं लवकरच कॉलेजला गेला आणि यांना काही येणं होणार नाही. टिफिन न्यायला आले तरी ते पण खूप आहे <laughs> असं आहे, म्हणजे 10 वेळा फोन करावा लागतं की टिफिन घेऊन जावा, तशी कामं असतात त्यांची. त्यामुळे आता कुणाचा वेट किंवा <laughs> कुणी मग टाकेन, कुणी माझी मदत करेल याचं काही नाही आहे. जेही करायचं आहे एकटीला करायचं आहे. तर इकडं लसूण आणि अद्रकची मी पेस्ट बनवून घेतली. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि कढईमध्ये घेऊया 2 ते 3 चमचे तेल आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. तयारी झाल्यानंतर भाजी बनवायला जास्त वेळ लागणार नाही, झटपट भाजी बनवून तयार होते. 2 चमचे तेल घेतला, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. ते छान तडतडलं की यामध्ये मी टाकलेलं आहे कांदा आणि संग संग हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेऊया. तर कांदा हलकासा मऊ होऊ लागला की यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेऊया आणि याच प्रोसेसमध्ये आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा बेसन. बेसन टाकल्याने भाजीचा टेस्ट तर बदलतो आणि छान बाइंडिंग पण येते, खूप छान भाजी बनून तयार होते. तर बेसन टाकून मी छान असं परतून घेतलेलं आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, आवडीप्रमाणे जिरा पावडर वगैरे मसाले आपण टाकू शकता. पण धना पावडर संपलेला आहे, जिरा पावडर पण नाही आहे माझ्याकडे, जितके मसाले तितके मी टाकलेले आहेत. तर अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर कमीच टाकायची आहे. नंतर मी ते टाकलेलं आहे खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण. जसं शेवग्याच्या भाजीला आपण वाटण बनवतो ना, खोबरं आणि शेंगदाणा, तेच वाटण मी आणखी थोडंसं ठेवलेलं होतं, ते यामध्ये ॲड केलेलं आहे अर्धी वाटी. छान मी परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये टोमॅटो. तर इकडे 3 छोट्या साईजचे टोमॅटो मी चिरून घेतले. तर टोमॅटो टाकून परतून घ्यायचा आहे आणि संग संग आपल्याला टाकायचं यामध्ये चवीपुरतं मीठ. म्हणजे मीठ टाकल्याने टोमॅटो खूप लवकर विरघळला जातो. आणि टाकलेला आहे 1 चमचा मी सुहाना मसाला आणि मीठ टाकून परतून घ्यायचा आहे. हा मसाला थोडा वेळ कमी गॅसवरती मी भाजून घेतलेला आहे. म्हणजे कशीही भाजी बनवा त्याची प्रोसेसिंग असते मसाल्यामध्ये. मसाला व्यवस्थित भाजला की भाजी छान टेस्टी बनून तयार होते. नंतर मी टाकलेला आहे गरम पाणी. म्हणजे भाजीमध्ये गार पाणी टाकायचं नाही, त्यानं भाजी बेचव होते, म्हणून मी इकडे 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आणि आता टाकूया यामध्ये कसुरी मेथी, तर एक चमचा मी कसुरी मेथी हातानं चोळून टाकलेली आहे. याचा फ्लेवर खूप छान येतो यामध्ये. छान मिक्स करू आणि कमी गॅसवरती भाजी झाकून ठेवूया. एकदम छान टेस्टी धाबा स्टाईल भाजी बनून तयार होते. एक वेळा बनवून दिला तर दररोज फरमाईश करतील, इतकी टेस्टी बनते. तिकडे झाकून ठेवलेले कमी गॅसवरती जोपर्यंत की भाजी बनत आहे तोपर्यंत मी पसारा आवरते आणि अगोदर जाऊन हरभरे उन्हाला टाकून येते. म्हणजे आजच मला डाळ करायची आहे. कशा पद्धतीने मी हरभरा डाळ बनवेन व्हिडिओमधनं पूर्ण शेअर करणार आहे. आणि एक ताई म्हणत होत्या की आम्ही पण आज हरभरे धुलेले आहेत. तर हो, आता उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यांच्या घरामध्ये हरभरे तुरी हे धुवायचं, डाळी बनवायचं, परत पापडं खारुडी कुरडी हे सगळी कामं चालू झालेले आहेत आणि मी पण सुरुवात केलेली आहे. पण तुरीची डाळ मी आणखीन बनवत नाही, आणलेली नाही तुरी, फक्त हरभरे आणलेले आहेत. म्हणून मी अगोदर हरभऱ्याची डाळ बनवत आहे. तुम्ही म्हणतही होता की तुरीची डाळ कशा पद्धतीने बनवते ते पण शेअर कर. हो ताईंनो, दररोज तुम्ही व्हिडिओ बघत असला तर तुम्हाला माहिती असेल मी प्रत्येक गोष्ट शेअर करत असते, म्हणजे ज्या नवीन ताई असतील त्यांना थोडीशी मदत व्हावी. तर इकडे भाजीला मी आणखीन एक वेळा परतून घेतलेला आहे. बघू शकता मी जवळून दाखवते. भाजी दिसायला जितकी छान दिसते ना, खाण्यासाठी तितकी टेस्टी भाजी बनलेली आहे. तर झाकून ठेवला आणि इकडे मी चहा बनवून घेतलेला आहे. दूध पण गरम झालेलं आहे. म्हणजे मॉर्निंगच्या वेळी आणखीन चहा वगैरे बनलेला नाही. मी आता चहा बनवला कारण थोडीशी घाई गडबड मॉर्निंगपासून चालू आहे की अगोदर मला स्वयंपाक करायचा आहे, किचनची कामं आवरायची, बाबांना जेवायला वाढलेलं आहे. तर सगळी कामं माझी आवरलेली आहेत आणि आता मी चहा बनवून घेतला. तर चहा आणि खारी घेतलेली आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला आणि सोबत मी खारी पण घेतलेली आहे. इकडं खारी आणि चहा मी एन्जॉय केला आणि परत एक वेळा मी भाजी बघितली तर भाजी खूप छान झालेली आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि भांडी कुंडे तर खूप सारे झालेले आहेत, पण त्या अगोदर मी इकडे बाबांना जेवायला वाढते आणि मगच वरती जाणार आहे. म्हणजे आता ते तर काम आहेच आहे. केव्हापासून म्हणत आहे की वरती जायचे, हरभरे पसरवायचे आहेत, पण ही किचनची कामं जी आहेत ना ते आवरतच नाही. खूप सारे होऊन जातात ना छोटी छोटी कामं आवरता आवरणार असं आहे. एक करा दुसरं राहतं आणि दुसरं करा तिसरं राहतं. म्हणजे जेव्हा आपल्यावरती पूर्ण घरची जिम्मेदारी आहे त्यावेळेस असंच असते, आपली धावपळ होतच असते. कोण जेवलं, कोण राहिलं, कोण खाल्लं पिलं सगळंच बघायचं असतं आपल्याला. बाबांना जेवायला वाढलेलं आहे. मस्त अशी गरमागरम भाजी, भाकर, खिचडी आणि जवसाची चटणी. बाबांचं जेवण होत आहे तोपर्यंत मी आता आलेली आहे वरती. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 10 वाजलेले आहेत आणि तुम्ही अंदाज लावू शकता 10 वाजताच किती भयानक ऊन आहे आणि हवा पण तितकीच आहे यामध्ये. तर इकडं सगळे मी अगोदर इथं जे आहेत ना एक साडी, धोतर म्हणजे असेच कपडे मी पातळ पातळ जे आहेत ना तेच इकडं म्हणजे आतरत आहे आणि यावरतीच हरभरे टाकणार आहे. म्हणजे थोडंसं लवकर हडकले जातील. जसं आपण पोत्याचं किंवा चवाळं हे ते घेतो ना त्यावरती लवकर हडकले जाणार नाहीत. आपल्याला एकदम पातळ असे कपडे घ्यायचे. साडीचे कपडे घेतले तरी पण चालतं, म्हणजे थोडंसं लवकरच हरभरे डाळीसाठी तयार होतील. म्हणजे दुपारचे 2-3 वाजेपर्यंत तरी हरभरे आपल्याला तयार मिळतील म्हणजे डाळ करण्यासाठी. तुरीच्या डाळीचं असं नसतं, 2-3 दिवस आपल्याला उन्हाला टाकायचं असतं, पण हरभऱ्याचं थोडंसं असं असतं ना लक्ष देण्याची गरज आहे. थोडंसं आपण इथं चुकामुक केली की डाळ पूर्ण बिघडते, म्हणून लक्ष देण्याची गरज आहे. अंदाज लावू शकता हवा किती आहे.
तर सगळे मी कपडे अगोदर मी अंथरून आलेली आहे आणि आता हे सगळे पोते मी वरती एक एक करून नेत आहे. आणि खरंच बघा, हे पोते नेता नेताना असं झालेलं होतं की नंतर मला चालताच येत नव्हतं. म्हणजे आपण जेव्हा असंच चालतो पायऱ्या चढत तर थोडंसं अशक्तपणा वाटतो आपल्याला. पण हे सगळं वजन घेऊन येणं म्हणजे 4 जरा मी केलेले आहेत आणि परत थोडीशी उडीद मूग पण होते ते पण घेऊन आलेले आहे. तर आता सगळे पोते घेऊन आलेले आणि मी अगोदरच आतरून ठेवलेलं होतं, म्हणजे तयारी करून ठेवली होती आणि सगळीकडे इटा ठेवलेल्या आहेत म्हणजे उडू नये काही. आणि आता एक एक पोते मी सगळे हरभऱ्याचे यावरती उलटत आहे आणि पसरवायचं आहे. म्हणजे एकदम पातळ असं आपल्याला हे उन्हाला टाकायचं आहे. थोडेसे जाड झाले की ते व्यवस्थित वाळणार नाहीत आणि 2-3 वेळा आपल्याला हात द्यायचा आहे दिवसातनं, तेव्हा कुठे हरभरे लवकर तयार होतील. कारण हरभरे एकदम असे कडक वाळवायचे नाहीत, थोडेसे जसं क्रिस्पीपणा म्हणतो ना, जसं आपण खाऊन बघितलं तर त्याची साल जे म्हणजे कट पण आवाज तर येणार नाही आणि साल पण पूर्ण निघून जाते. एकदम छान क्रिस्पी असे हरभरे बनून तयार होतात. तसेच हरभरे आपल्याला डाळीसाठी लागणार आहेत, त्यामुळे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे आज ना ह्या हरभरे आणते तर माझ्या 4-5 एरजऱ्या झाल्या, मग त्यानंतर दिवसभरात मी किती एरजऱ्या केल्या म्हणजे त्याचा काही हिशोबच नाही. 10 वेळा तरी मी आले असेल ह्या हरभऱ्याला हात देण्यासाठी. कारण थोडंसं मी जसं मी तुम्हाला म्हणलेलं की लक्ष देण्याची गरज आहे. थोडंसं आपण चुकामका केल्या, हरभरे जास्त वाळले किंवा जास्त वल्ले राहिले तर डाळ परफेक्ट बनणार नाही. तर इकडं सगळे हरभरे मी छान असं पातळ कपड्यावरती पसरवलेले आहेत आणि उडीद मूग ते पण मला टाकायचं होतं. त्याचं तितकं काही नाही, ते कडक वाळले तरी पण चालतं उडदा मुगाचं, पण हरभऱ्याला मात्र आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. एकदम फुटाण्यासारखी डाळ बनून तयार होते, की हरभरा गळणार नाही किंवा साल राहणार नाही किंवा डाळीचा चुरा होणार नाही. तर इकडे सगळेच हरभरे मी व्यवस्थित पसरवलेले आहेत आणि बाकीची कामं तर खूप सारी आहेत. आता कपडे मशीनला लावून आलेले आहे, तर निवांत धुवायचं काम होत राहील. भांडी कुंडे झालेली ते नंतर क्लीन करणार आहे. अगोदर हे हरभऱ्याचं काम मला करायचं होतं, तर सगळे हरभरे मी पसरवले, उडीद मूग उन्हाला टाकले आणि आता आलेले मी खाली. कपडे अगोदरच मशीनला लावलेले होते आणि आता आलेले मी किचनमध्ये. बघू शकता किती भांडे झालेले, तर हे सगळे भांडे क्लीन करून घेते. तर आता हे दुपारचे 12:30 वाजले आहेत आणि आता मी इकडे बनवत आहे वरण भात. तुम्ही म्हणसाल ताई आज आणखीन परत वरण भात बनवत आहे, तर हो, एक दिवसही वरण नाही ते जमणार. इतकी छान भाजी बनवली तरी पण वरण नाही ते जमत नाही. आता यांना टिफिन पॅक करून द्यायचा आहे, तर म्हणलं अगोदर मी वरण बनवते. तर इकडं म्हणजे ते कधीही करा, म्हणजे मॉर्निंगलाच केलं मला ठीक वाटतं, नाही तर परत हे सगळं तामझाम सुरू होतं. तर इकडं डाळ मी गंजामध्ये काढून घेतली आणि आज कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते. भांडे ऑलरेडी खूप सारे झालेले आहेत. आता म्हणलं वरण भात बनवायचं आणि हे पण भांडे क्लीन करून घेते आणि याच्यासाठी टिफिन पॅक करते.
डाळ गंजात काढून घेतलेली आहे, चिंच उकळवून घेतली आणि याच कुकरमध्ये मी तांदूळ घेतलेले, 2-3 पाण्यात स्वच्छ धुवलं, मीठ टाकून शिजत ठेवते आणि पटकन वरणाला तडका देते आणि टिफिन पॅक करते. म्हणजे ताक पण करायचं आहे, भांडे पण. तरी दिवसभर चालतच राहणार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि हरभऱ्याची डाळ मी कशा पद्धतीने बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला अजिबात विसरू नका, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल. तर इकडं भात बनवत ठेवलेला आहे आणि चिंच पण उकळावून घेते आणि पटकन मी वरणाला तडका देते. तर वरण बनून तयार आहे, भात बनून तयार आहे. आता वरणाला एक उकळी यायचा वेट करूया आणि यांच्यासाठी टिफिन अगोदर पॅक करते.